Guhagar Panchayat समितीची आढावा सभा सोमवारी 20 जुलैला झाली. या आढावा सभेला जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव आणि मुख्य कार्यकारी अधिकारी Dr. Indurani Jakhar उपस्थित होते. गुहागरच्या आढावा सभेत जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव यांनी मनरेगा योजनांमधून अधिकाधिक कामे व्हावीत असा आग्रह धरला. ते म्हणाले की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत आपण 262 प्रकारची कामे करू शकतो. या कामांमध्ये ठेकेदारी पद्धत नाही. त्यामुळे गुहागर तालुक्यात मनरेगा अंतर्गत नोंदणी केलेल्या व्यक्तींना शोधून काढून त्या व्यक्तींना सक्रिय करून घेतल्यास तालुक्यातील अनेक कामे मनरेगा अंतर्गत वेगाने होऊ शकतात. कोरोना संकटामुळे सर्वांचंच आर्थिक गणित बिघडलंय. अशा वेळी रोजगार मिळाला तर अर्थचक्र सुधारेल आणि विकासाच्या कामांनाही वेग येईल. त्यामुळे पंचायत समितीमधील सर्व खात्यांच्या अधिकाऱ्यांनी आपल्याकडील कोणती कामे कशा पद्धतीने मनरेगा योजनेत बसू शकतात याचा अभ्यास करावा. जास्तीत जास्त विकास कामे मनरेगामधून करण्याचा प्रयत्न करावा.
त्यामुळे मनरेगा हा असा कार्यक्रम आहे ना की त्याच्यामध्ये खूप लोकांना मदत होणार आहे. म्हणजे फक्त काय आमच्याकडनं विकास कामं होतील का, तर नाही, त्याच्यामध्ये गोरगरीब जे काही रोजगार आपले हे आहे बेरोजगार जे मजूर आहेत त्यांना पण त्यांच्या पण पोटाला आधार मिळणार आहे. म्हणून हा मनरेगा प्रामुख्याने राबवण्याचं कारण एवढंच आहे. ज्या दिवशी CEO ची जेव्हा आमच्या हे झाली म्हणजे सेमिनार झाला, म्हणजे ऑनलाईन बैठक झाली ह्याच्यावरती, जेव्हा त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं की कशा प्रकारे राबवायचं आहे, त्याच दिवशी त्यांनी सांगितलं की साहेब आपण जो जाहीर करतोय कार्यक्रम त्याच्यात आपण मनरेगा घेऊन जाऊ आणि घराघरात मनरेगा पोहोचू.
याच आढावा सभेत जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव यांनी जनजीवन मिशन अंतर्गत अ वर्गातील 4 पैकी 3 गावांची आणि ब वर्गातील 114 पैकी 72 गावांची अंदाजपत्रके तयार आहेत. उर्वरित गावांची अंदाजपत्रके तयार करून लवकरात लवकर पाठवावीत अशी सूचना ग्रामीण पाणीपुरवठा विभागाला दिली. वेगवेगळ्या खात्यांमधील अपूर्ण कामांचा आढावा घेत असताना काही अधिकाऱ्यांनी बांधकाम विभागाकडे बोट दाखवले. त्यावेळेला ही पद्धत चुकीची आहे. बांधकाम खाते ही विविध विभागातल्या बांधकाम विषयक कामांचा आराखडा आणि अंदाजपत्रक बनवून देणारी एजन्सी आहे. त्यांच्याकडे दिलेल्या कामाचा पाठपुरावा करण्याची सवय प्रत्येक विभागाने लावून घेतली पाहिजे. प्रत्येक विभागाने दर आठवड्याला एक अशी महिन्याला 4 नवीन कामांची अंदाजपत्रकं दिलीच पाहिजेत आणि यामध्ये दिरंगाई झाल्यास कारवाई होईल अशा सूचनाही विक्रांत जाधव यांनी यावेळी पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांना केल्या. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी Dr. Indurani Jakhar म्हणाल्या की प्रत्येक आरोग्य केंद्राने लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन आपल्याला दिलेले कोरोना तपासणीचे प्रतिदिनाचे लक्ष्य पूर्ण करावे. तालुक्यात कोरोना रुग्ण असूनही गावागावात उभारलेल्या 24 विलगीकरण कक्षांमध्ये एकही रुग्ण नाही, याने कोरोना जाणार नाही.
कोरोना तालुक्यातून हद्दपार करायचा असेल तर रुग्णाला विलगीकरण कक्षातच ठेवावे लागेल. त्यासाठी लोकप्रतिनिधी, ग्रामकृती दलाची मदत घ्या. टेस्टिंग वाढल्याने सुरुवातीला रुग्णसंख्या वाढेल, परंतु तपासणी आणि विलगीकरण हे सूत्र प्रभावीपणे राबवल्यास तालुका कोरोना मुक्त होईल. या आढावा सभेला सभापती सौ पूर्वी निमुणकर, उपसभापती सीताराम ठोंबरे, गटविकास अधिकारी डॉक्टर अमोल भोसले, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष महेश नाटेकर यांच्यासह सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आणि अधिकारी उपस्थित होते.